बंट्याचा एक का ते?
वर धबधबा यार.
हा, केक दिलू काय आणून घ्या. मी येऊ काय गडबड करते ना आपले. मग हा घ्या आणून आता. अरे 5 मिनिटं गोपी इथं फोटो काढायला चालू झाले ना, तर केक कापता येणार नाही.
तुला काय लागेल फोटो? अरे तू थांब पहिले माझं.
बस झाला असं ना.
अरे काय माणूस आहे तू. तर जय जिजाऊ बांधवांनो, तुम्ही सध्याला हे बघू थेट लाईव्ह दृश्य बघू शकता. सध्याला जालना येथील गायत्री मंगल कार्यालयातून हे लाईव्ह दृश्य आहे आणि जालना येथील श्री गणेशराव पवार यांच्या मुलीचा आजचा साखरपुडाचा कार्यक्रम आहे, हे तुम्ही थेट बघू शकता.
ओके, एक मिनिट थांबा थांबा थांबा.
एक मिनिट थांब, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
बंगस भेटत आहे आता.
भाई
400-500 लोक येतील लगेच.
तुम्ही काय भाऊ पाटलाचं नाव केलेलं आहे तुमचं पाटलाचा हात आहे डायरेक्ट.
लाईव्ह गेला काय तू खरं? लाईव्ह गेला काय म्हणते तू खरं? कुठे गेला? युट्यूबवर गेला का?
हा हा, युट्यूब शॉर्ट्स पण
युट्यूब आहे का?
तिकडे बघ समोर.
दिसतात. तर जय जिजाऊ बांधवांनो, सध्याला हे थेट जालना येथील गायत्री मंगल कार्यालय या ठिकाणी तुम्ही दृश्य बघू शकता.
ए ते थांब ना. काय यार तू
स्टँड नाही तुमच्याकडे? ट्रायपॉड नाही?
आणले ना.
माझा मोबाईल द्यायला असेल लटकून येतो. याच्यात येत असतं काय?
तू बी काय करून फोटो नको काढू नये. माग 19-20 होतं ना.
यांच्या पोटालाच मारायची त्याला.
19-20 एक ही बार होने वाला भैया वो होता का नहीं?
किती आले बघा.
दिसायला ना तुला एकदाच
अरे बापरे.
7,500 रुपये दे.
सोडलं तुला जाऊ.
हा बाबा
पप्पा घेऊन जायला
बाबा
पाटील या जा काका जवळ आहे.
पप्पा म्हणा
समोर बघा इकडे.
शुभम आहे धर समोरून. ए उभं धर,
ओके ठीक आहे का?
काढू नको, धरून ठेव फक्त. धरून काढ.
काऊन?
लाई चालू.
अरे धरे लावायचं.
शुभम वाटलं आज.
मग फोटो बिटो काढायचं काय करायला बरोबर नाही.
काय नाही, एवढा टाइम नाही फोटो काढायला.
हा मग तेच ना.
गाडी निकिता, हस ना जरा.
पाणी पिणी काही?
अरे, ते मुंबईचे लोक आहे.
मी लग्न एंगेजमेंट आहे रे बहिणीच्या.
This is our ताई. You ताई, take some smile.
So Gayatri
Give some smile.
हा, तेच. मी कार्यक्रमातून फ्री झालो ना, तुला भेटतो. कार्यक्रमातून फ्री झालो.
बाकी झाले सगळे, चल व्हिडिओ गेले.
हा, मी भेटतो 4:30 एक पर्यंत.
थांब रे एक मिनिट.
वैभव दीदी धर.
एक्स्ट्रा नाही रे, ते रेकॉर्डिंग आहे.
युट्यूब लाईव्ह आहे का? डॉक्टर ऋषिकेश तारक पाटील.
स्वतः
जरांगे पाटलांचा विजय असो.
हे ते बघू शकता.
पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
हे.
कापायला काय?
ए यार, तूच घेतो का? तू का राजू आहे कधी?
आंटी, वरती या.
राजा आहे.
मम्मी, वरती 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 ना.
हिंदी कुठे त्याच्यामुळे साईडला
तसं यार, तसं अरे तसं आहे.
तो
गाणं लावा, लाव ना गाणं. गोपी, सॉन्ग लावा, लाव ना.
तुम्ही जात नाही रे बाबा.
फरक म्हणते एक मिनिट.
आणि त्या मावशीला फोन लावायला मोबाईल
दोघे ते हे नाही काय.
पहिले लेडीज लेडीज ते अंडी दिसायला बी नाही मागून.
गाणं लावायला लाव ना कोणतं तरी.
तिकून जाय ना असा, तुला व्हिडिओ मध्ये घेतो मी.
नाही नाही, छानपणा करू नका तू आता.
दिसायला बी नाही अंडी.
आणि कसं मोबाईल काय घ्यायचं नाही, तू मला काय समजत नाही का?
मी काय आणतो गोपी.